दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
ठाण्यातील नामांकित CP Goenka शाळेतून मंगळवार दिनांक 20 फेब्रुवारी रोजी सहलीला गेलेल्या शाळकरी मुलामुलींचा विनयभंग केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकरणी पालकांचा उद्रेक झाल्यानंतर खाजगी बसचा अटेंडंट जावेद मोहम्मद नवी खान या नराधमाविरोधात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करून अटक केली आहे. न्यायालयानं त्याला 24 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकारामुळे शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आल्यानं पालकांनी शाळेवर धडक मारून जाब विचारला. तसंच जोपर्यंत शाळेच्या ट्रस्टी, CEO आणि शिक्षकांना बडतर्फ केलं जात नाही तोपर्यंत विद्यार्थ्यांना शाळेत न पाठवण्याचा निर्धार केलाय. त्यानंतर सुरुवातीला नामानिराळे राहणाऱ्या शाळा व्यवस्थापनानं सायंकाळी 3 शिक्षकांना बडतर्फ केलं. दरम्यान पालकांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन कठोर कारवाईची मागणी केली आहे. CP Goenka international स्कूलची पिकनिक मंगळवारी ॲडव्हेंचर टूर्स अँड ट्रॅव्हल्स कंपनीच्या खाजगी बसनं घाटकोपर येथील थीम पार्कमध्ये गेली होती. सहलीसाठी बसमध्ये दुसरी आणि तिसरी इयत्तेतील 25 विद्यार्थी आणि 3 शिक्षिका होत्या. या बसचा अटेंडंट जावेद खान, राहणार गोरेगाव, मुंबई, यानं प्रवासात मुला-मुलींना खाण्यासाठी पदार्थ देताना चिमुकल्या विद्यार्थ्यांसोबत विकृत चाळे केले. 8 मुली आणि एका मुलासोबत हा विकृत प्रकार घडल्याचं पालकांनी सांगितलं. संध्याकाळी बस ठाण्यात परतली तेव्हा काही मुली रडतच बसच्या बाहेर पडल्या. पालकांना बिलगून रडताना 2 चिमुकलींनी ही बाब सांगितली. त्यानंतर शाळेच्या व्हॉट्सअॅप ग्रुपमध्ये हा मेसेज पालकांनी टाकला. मात्र शाळेच्या शिक्षिकेने आधी असं काही घडलंच नसल्याचा पवित्रा घेतला. त्यानंतर रात्रीच पालक पुन्हा शाळेत आले आणि उद्रेक झाला. मध्यरात्री 3 वाजेपर्यंत पालक शाळेत थांबले होते. नंतर शाळा प्रशासनाला जाब विचारल्यानंतर पालकांचा संताप पाहून कापूरबावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक YS Awhad यांनी शाळेला भेट देत पालकांची समजूत काढली. त्यानंतर कापूरबावडी पोलीस ठाण्यात बस अटेंडंट विरोधात गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी जावेद खान या नराधमाला अटक केली आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, ठाणे.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.